सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुख्य पीक असलेल्या आंबा फळाला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसामुळे यंदा आंब्यांचा हंगाम पुढे जाणार असून यामुळे आंबा बागायतदारांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर महिन्यात प्रामुख्याने थंडीची सुरुवात होते. हे वातावरण आंबा पिकासाठी योग्य असते. मात्र नोव्हेंबर सुरू झाला असला तरी पाऊस पडत असल्याने फेब्रुवारीत सुरू होणारा आंब्यांचा हंगाम मार्च नंतर सुरू होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
कसं आहे, यावर्षी सीझन आहे तो लेट होणार आहे आंब्याचा. कारण काय झालं आहे, पाऊस चालूच आहे. अवकाळी हा पाऊस आम्ही कधी हा बघितला नव्हता एवढ्या या महिन्यात. या महिन्यात पाऊस झालेला आहे, त्या कारणाने यावर्षी आंबा हा खूप लेट होणार आहे. आंबा नाही तर नाही म्हटलंच तरी मेच्या आसपास होणार आहे आंबा. नाहीतर आम्ही हा आंबा आहे तो फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आंबा काढायचो इथे. तर यावर्षी खूप लेट होणार आहे.
एकंदरीत तेंडोली पंचक्रोशी ही समुद्र किनाऱ्यापासून जवळ आहे. आंबा दरवर्षी लवकर, आत्ताची झाडांची बागायतीची परिस्थिती काय आहे?
यावर्षी काय झालं आहे, आता पावसामुळे खूप पालवी सुटलेली आहे झाडांना. पालवी कारणाने आता ती पालवी येणार, त्यानंतर जून होणार, त्यानंतर हे फुटवे बाहेर पडणार आहे. त्यामुळे खूपच लेट होणार आहे आंबा यावर्षी.
आपलं नाव?
माझं नाव आहे दिलीप राऊळ, तेंडोली.